नमस्कार मित्रो, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा ह्या निवडणुकीचं वातावरण तयार झालं आणि निवडणुका जाहीर झाल्या, त्यावेळेस वेगवेगळ्या पक्षांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी निवडणुकीवर लोकांवर प्रभाव टाकणारे कशा पद्धतीने मिथकं तयार केली आणि ती कशी लोकांमध्ये जाऊन पोचवली आणि त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये कसा झाला आणि का झाला याचा जेव्हा आपण विचार करू तेव्हा एक गोष्ट प्रथम लक्षात घ्यायला हवी. या देशामध्ये तीन विचारधारा आहेत ज्यांना आपण राजकीय विचारधारा म्हणू. पहिली विचारधारा ही काँग्रेसची, दुसरी संघची, तिसरी कम्युनिस्ट म्हणजे मार्क्सवाद्यांची. या तीन विचारधारा नेहमी समाजावर, जनमतावर आणि लोकांच्या मतदानावर प्रभाव टाकत असतात. तो प्रकार ह्या वेळेसुद्धा झाला. तर आपण जेव्हा हे बघत असतो तेव्हा राजकीय पक्ष, त्यांच्या संघटना ह्या मतदारावर कसा प्रभाव पाडून त्यांना कसं बळी ठरवतात ती गोष्ट बघू. पहिली गोष्ट, काल्पनिक गोष्टी आपल्याला खऱ्या वाटायला लागतात. त्याच्यात घटना बदल, अल्पसंख्याकांना या देशातून हाकलून देण्यात येईल, CAA, NRC त्यासाठी लागू करण्यात आली, अशा गोष्टी सांगून लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रम तयार करण्यात आला आणि त्याला बऱ्याच प्रमाणात लोक बळी पडले. दुसरी गोष्ट, भारतीय लोक देश कल्याणपेक्षा स्वकल्याणाला जास्त महत्त्व देतात. म्हणजे रेशन जे 5 किलो देण्यात येत आहे ते आम्ही 10 किलो देऊ आणि लोकांना किंवा विशेषतः स्त्रियांना 8,000 रुपये महिना देऊ आणि एकंदरीत एका वर्षात आम्ही लोकांना 1 लाख देऊ, अशा पद्धतीने जो निगेटिव्ह पसरवण्यात आला त्याला मोठ्या प्रमाणात लोक बळी पडली. कारण लोकसभा निवडणुकीनंतर बिहार आणि UPमध्ये बऱ्याच मुस्लिम स्त्रिया ह्या बँकेत जाऊन 8,000 रुपये मागू लागल्या. त्यावरनं त्यांना हे गोष्ट खरी वाटली आणि त्यांना ज्यांनी हा निगेटिव्ह उभा केला त्यांना 100% मतदान केलं हे आपल्याला दिसून येतं.
दुसरी गोष्ट, भावनिक मुद्दे. हा असा विषय आहे की सामान्यातला सामान्य व्यक्ती आणि शिकलेल्यामधला हुशार व्यक्तीसुद्धा या भावनिक मुद्द्याला बराचसा बळी पडतो आणि आपल्या देशात हे तर मोठ्या प्रमाणात घडून येतं. याच्यात पावसातली सभा, पवारसाहेबांनी जी पावसातली सभा घेतली मागच्या वेळेस, त्याचा पूर्ण महाराष्ट्रभर मोठा उदो उदो झाला आणि लोकांच्या मनात एक प्रकारे ती गोष्ट घर करून राहिली. खरी शिवसेना, खरी राष्ट्रवादी कोणती याच्यावरही लोक भ्रमित झाली आणि लोकांना असं निरेटिव्ह टाकण्यात आलं की त्याला लोकांनी बळी पडून मतदान मोठ्या प्रमाणात त्या बाजूला सरकलं. अवास्तव मागण्यामागे धावणे. आता याच्यात जी गोष्ट तुम्हाला मिळणार नाही आणि जी गोष्ट ती शक्य नाही की घटनेप्रमाणे किंवा ह्या देशातले संसाधन आहे, ह्या देशातली जी संसद आहे, या देशातले जे सरकार आहे, त्या सरकारकडे किती प्रमाणात पैसा आहे आणि तो कसा कसा लोकांना देऊ शकतो किंवा त्या त्या पैशातून देश कसा विकास करेल, वेगवेगळे रस्ते, त्याच्यानंतर वेगवेगळे शिक्षण क्षेत्र, आरोग्य क्षेत्र याच्यात तो पैसा कशा प्रमाणात दिला जाईल याचा विचार न करता फक्त राजकीय लोकांनी ज्या पद्धतीने आंदोलनं उभी केली त्या आंदोलनामागे धावणे, मग त्याच्यात मराठा आंदोलन असेल, शेतकरी आंदोलन असेल, OBC मोर्चा असेल, जाती जनगणना असेल, सरकारी नोकऱ्यांचा विषय असेल, ह्या गोष्टी कधीही व्यक्तिगत लोकांनी असा कधी विचार केला नाही की ही गोष्ट शक्य आहे का, हे सरकार देऊ शकतं का, किंवा हे जे नेते किंवा हे जे समाजसेवक, हे जे सत्याग्रही किंवा उपोषण करते, ज्या गोष्टीसाठी आंदोलन करत आहे ती समाजाच्या भल्यासाठी करत असून पण त्यात समाजाचं कल्याण होईल का, किंवा हे जे मागतात ते आपल्याला मिळेल का आणि ते मिळणं शक्य आहे का, याचा आपण फारसा विचार करत नाही आणि या सगळ्या गोष्टींना मोठ्या प्रमाणात आपण बळी पडतो. देश विकासापेक्षा किंवा देशाचा विकास वेगवेगळ्या माध्यमातून सरकार सतत करत असतो, त्या विकासाचा विचार करायचा नाही आणि भ्रामक गोष्टीचा बाऊ करायचा. मग यात जातीचा अभिमान आहे, हिंदू मुस्लिम आहे, काँग्रेस गरिबांचा पक्ष आहे, BJP अडाणीचा पक्ष आहे, काँग्रेस मुस्लिमांचा मसी आहे, BJP हा मुस्लिमांचा दुश्मन आहे. हे जे भ्रामक कल्पना समाजामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय लोक पसरवतात त्याला आपण भारतीय नागरिक, भारतीय मतदाता बऱ्याच वेळा बळी पडतो आणि हे राजकारणी लोकांना हवं असतं. त्याच्यामुळे ते असा नेरेटिव्ह लोकांमध्ये सेट करतात. त्यामुळे लोक एका विशिष्ट कंपूत राहू लागतात आणि त्यांच्या बाहेर पडण्याचा ते कधी प्रयत्न करत नाही. मग तो जातीचा कंप असेल, धर्माचा कंप असेल किंवा व्यवसायाचा कंप असेल, भाषेचा असेल, शहराचा असेल, आपण त्यात गुरफटून जातो आणि बाहेर येऊन असा कधी विचार करत नाही, हे जे चाललं हे बरोबर आहे का किंवा हा कंपू ठीक आहे का? आपण हा कंपू आजच्या जागतिक राजकारणात जग जवळ येत असताना आपण हे बाळगावं का आणि ह्या कंपूच्या विचारधारेवर आपण उभं राहावं का आणि त्या पद्धतीने आपण मतदान करावं का? हे मतदान आपण ह्याच विचारधारेवर करावं किंवा विकासावर करावं किंवा देशात जे काही चालले ते नीट बघून कोण योग्य निर्णय घेते, कोण देशाचा विकास करते, कोण करत नाही आणि कोणी किती वर्ष सत्ता भोगली तेव्हा त्याने काय केलं आणि आज तो काय सांगतो, ज्या गोष्टी त्याने त्या काळात केल्या नाही. म्हणजे शेतकरी आंदोलनाच्या वेळेस जी MSP देण्याची भाषा होती किंवा मुस्लिमांसाठी जे एक कमिशन नेमून त्या कमिशनमध्ये मुस्लिमांचा विकास का झाला नाही आणि विकास करण्यासाठी काय करायला हवं हे जेव्हा त्या यांनी सांगितलं त्यावेळेस त्या पक्षाने, सत्तेवर असणाऱ्या पक्षाने ती गोष्ट तेव्हा का केली नाही आणि जेव्हा ती गोष्ट त्याने केली नाही ती गोष्ट आज तो विरोधी पक्षाकडून किंवा जो सत्तेवर आहे त्याच्याकडून का मागणी करतो आणि त्याबद्दल त्याला काय दोष देतो हे आपण कधी बघत नाही आणि हा भ्रम सतत बाळगत असून आपण मतदान करत असतो. तेव्हा मित्र हो, या सगळ्यामधून बाहेर येऊन मतदान केलं पाहिजे. तुमची विचारधारा, तुमचा पक्ष, त्या पक्षाने तुमचं काय कल्याण केलं किंवा तुमचा कसा विकास केला ह्या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करूनच मतदान केलं पाहिजे. आपण खूप सुशिक्षित आहोत, आपल्याला उत्तम प्रकारे वाचता लिहिता येते, आपण चांगल्या पद्धतीने नोकऱ्या करतो, तेव्हा हे सगळं असूनही आपण यांना कसं काय बळी पडतो याचा विचार जरूर करावा. <clears throat> नमस्कार.